अस्सल गावठी टोमणे, खोचक कडक टोमणे. चमचागिरी करणे हे काही सोपं काम नाही, कारण त्याला पण टॅलेंट लागते माणसाचा कुत्रा बनायला. भुंकणारी कुत्री कधीच चावत नाहीत आणि चावणारी कुत्री कधीच भुंकत नाहीत. मांजर तर नावालाच बदनाम आहे. खरं तर माणसंच आडवी येतात चांगल्या कामाला. काही लोक बिनपगारी फुल अधिकारी आहेत, कारण त्यांना काम फक्त माझ्यावर जळायचंच लागलं आहे. काही लोक चुलीतल्या त्या जळत्या शेणकाटासारखी असतात. लवकर जळून विझत तर नाहीत, परंतु सगळीकडे नुसता तिरस्काराचा धूर पसरवतात. आपण फक्त चालत राहायचं, लोकांना मिरच्या आपोआप लागतात. माझ्यावर जळणाऱ्या लोकांकडून माझी फक्त एकच इच्छा आहे, बस दुआ में याद रखना. तलवारीचे घाव मिटतील, पण शब्दांचे वार कधीच मिटत नाहीत. दुःखी असतानाही सुखी दाखवण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजे व्हॉट्सअप स्टेटस होय. जिसका कोई नहीं होता उसका मोबाईल होता है और जिसका मोबाईल होता है वह किसी का नहीं होता. गाडी जोरात चालवताना मुलींकडे पाहू नका, कारण त्या तुम्हाला पाहायला कधीही दवाखान्यात येणार नाहीत. पाय ओढण्याऐवजी फक्त हाताला धरून ओढा, पहा सगळेच पुढे जातील. नेहमी तीच लोकं आपल्याकडे बोट दाखवतात ज्यांची आपल्यापर्यंत पोहोचायची ऐपत नसते. महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक टोमणा. तुमचं काय, तुम्ही मोठी माणसं बाबा. जे तुम्हाला टाळतात त्यांच्यापासून दूर राहिलेले चांगले, कारण समूहामध्ये एकटे चालण्यापेक्षा आपण एकटंच चाललेलं कधीही उत्तम. ज्या गोष्टींशी आपला काहीही संबंध नाही त्यात नाक खुपसलेले की तोटाच होतो. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांना देऊन ठेवलाय. प्रेम हे मनातून झालं पाहिजे, तोंड बघून तर दुकानदार पण भाव कमी करतो. ती पन्नास लाखाची बी एम डब्ल्यू काय कामाची, जिच्या खिडक्या त्या गरीब मुलांचे हात बघून पण उघडत नसतील. काही माणसं कामाला ठेवली आहेत पाठीमागे बोलण्यासाठी, पगार शून्य आहे पण काम इमानदारी करतात. आपण फक्त चालत राहायचं, लोकांना मिरच्या आपोआप लागतात. जगाने मला खूप दगड मारले, पण जो दगड हृदयावर लागला तो तुझा होता. तसा वाईट नाही मी, पण काय करणार, काही लोकांना माझा चांगुलपणा आवडत नाही. जे हसतील त्यांचेच दात दिसतील.
प्रत्येक माणसाचं बोलणं मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावरून त्यांची लायकी कळते, तुमची नाही. ह्या दुनियेत लोक तुम्हाला रडवायला बसलेत, पण तुम्ही रडू नका, तर त्यांच्याशी लढा. तलवारीचे घाव मिटतील, पण शब्दांचे वार कधीच मिटत नाहीत. आपलं कसं आहे माहीत आहे ना, केलं तर केलं, नाहीतर उडत गेलं. आपल्या लोकांमध्ये तीन अवगुण आहेत. एक, आपल्याला आपली माणसे मोठी झालेली आवडत नाहीत. दोन, आपण आपली माणसे कधी मोठी होऊ देत नाही. तीन, आपल्या माणसांना दुसऱ्या माणसांनी चांगलं म्हटलेलं अजिबात आवडत नाही. लोकांनी बरोबर केलं माझ्यावर लवकर नाराज होऊन, कारण आज न उद्या हे नातं तुटणारच होतं. जी आहे मनात तीच येणार घरात अन जुन्या आयटमच्या दारातून काढणार वरात, तीही जोरात. खोटं बोलणं हे कोणत्याही नात्याचा शेवट करण्यासाठी पुरेसं आहे, कारण सत्य हे आज ना उद्या उघडकीस येतच. कडू कारले तुपात तळले, साखरे साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. वेळ बदलली तुम्ही पण बदला, काळ बदलला तुम्ही पण बदला, पण हे दोन्ही बदलले म्हणून तुमच्यावर झालेले संस्कार कधीच बदलू नका. वेळ चांगली असेल तर इतरांना मदत करा आणि जर वेळ वाईट असेल तर कष्ट करायची तयारी ठेवा. हे देवा, त्यांच्या डोळ्यांची नजर चांगली ठेव ज्यांना माझं सुख पाहवत नाही. सकाळ सकाळी लोक माझ्या व्हॉट्सअपवर इतके मेसेज पाठवतात की जणू सगळे सुधारले आहेत आणि मीच मी मीच एकटा बाकी आहे. प्रत्येक माणसाचं बोलणं मनावर घेऊ नका, कारण माणसे तुम्हाला काय बोलतात यावर त्यांची नाही त्यांची लायकी कळते, तुमची नाही. ह्या दुनियेत लोक तुम्हाला रडवायला बसलेत, पण तुम्ही रडू नका, तर त्यांच्याशी लढा. वाईट वेळ सगळ्यांवर येते आणि जाते, पण त्याच वेळेस कोणते रंग किती बदलले हे आयुष्यभरासाठी लक्षात राहते. माझा अनुभव हाच सांगतो, नेहमी शांतता चांगली, कारण नाजूक शब्दांनी लोक पटकन नाराज होतात. आवडीचे लोक सवडीने वागायला लागले की नात्याला कवडीची किंमत राहत नाही. काही माणसं ही काजव्यासारखी असतात, जी विनाकारण जळत राहतात.
मूर्ख असल्याचे सिद्ध करण्याची एक संधी प्रत्येकाला मिळते, पण काही जण त्यातही घाई करतात. दिसणं आणि असणं यातला फरक कळला तर फसणं बंद होतं. एक पायरी सोडून चालणाऱ्यांचे पाय नेहमीच दुखतात. पाय ओढण्याऐवजी हाताला धरून ओढा, पहा सगळेच पुढे जातील. मी लोकांचा अपमान करत नाही, फक्त त्यांना कुठं चुकतंय तेवढंच दाखवून देतो. आम्ही वाईटच ठीक आहोत, किमान चांगलं बनण्याचे नाटक तरी करत नाही. माणूस हा स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो आणि दुसऱ्यांच्या चुकांसाठी न्यायाधीश असतो. त्यांचं ते प्रेम म्हणजे चार पाच दिवसांनी होणारा ब्रेकअप आणि आमचं प्रेम म्हणजे आयुष्यभर चालणारा सेटअप. रांगोळीत रंग आणि नाकावर राग, काही बोलायला गेले की ओकायची आग. विचार असे मांडा की समोरच्याने तुम्हाला म्हटलं पाहिजे की चल उठ इथून.